आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
प्रत्येक मजुराला मिळणार स्मार्ट रेशन कार्ड, कुठल्याही रेशन दुकानमध्ये मिळणार धान्य. कोणत्याही राज्यातून महाराष्ट्रात स्थलांतरित झालेल्या मजुरांना स्मार्ट रेशन कार्ड देण्यात येणार आहे. राज्यात कुठल्याही रेशन दुकानात त्यांना धान्य उपलब्ध करा, असे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी दिले. पुढील शंभर दिवसांमध्ये करावयाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी सह्याद्री अतिथीगृहात आयोजित बैठकीत मुख्यमंत्री म्हणाले, आगामी वर्षात पंचवीस लाख नवीन रेशन कार्डचं ई केवायसी करून प्रमाणीकरण करा. मागील सहा महिन्यात एकदाही अन्नधान्याची उचल न केलेल्या शिधापत्रिकांची तपासणी करावी. शंभरपेक्षा जास्त वय असणाऱ्या लाभार्थ्यांची फेर तपासणी करावी. संगणीकृत न झालेल्या चौदा लाख लाभार्थ्यांचं नाव शिधापत्रिकेत समाविष्ट करण्याकरता विशेष मोहीम राबवण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. रेशन दुकानांमध्ये इलेक्ट्रॉनिक वजन काटे बसवावेत. लाभार्थ्यांना वेळेत धान्य मिळावं म्हणून एक गाव एक गोदाम उभारण्याची कारवाई करण्याचे O P P O A three pro five G निर्देशही मुख्यमंत्र्यांना दिले. सणाच्या काळात दिल्या जाणाऱ्या आनंदाचा शिधा वाटपाची एक दिनदर्शिका तयार करण्याची सूचनाही मुख्यमंत्र्यांनी केली.